दीपनगर प्रशासनाच्या विरोधात शेतकरी महेंद्र शेळके यांचे उपोषण तूर्त स्थगित, लढाई सुरूच राहणार. दीपनगर औष्णिक विद्युत केंद्र यांच्यातर्फे दिग्रस जमिनीचा पूर्ण मोबदला न मिळाल्याने वरणगाव येथे शेतकरी महेंद्र शेळके व परिवार आज 10 ऑगस्ट 12 रोजी उपोषणाला बसणार होते. परंतु काही कारणास्तव सदर उपोषण तूर्त स्थगित करण्यात आले असून यापुढे लढाई चालू ठेवणार असल्याचे महेंद्र शेळके यांनी पत्रकार परिषदेत सांगितले आहे. त्यांनी सांगितले की नगर प्रशासनाला वेळोवेळी सांगून सुद्धा अद्यापपर्यंत प्रशासनाने दखल घेतली नाही.
अशा प्रकारे ही राख 710 गट नंबरमधून वाहून पाटचारीमध्ये जाते पाहून घ्या.
मोजणी शीट बदलून त्यांनी सदर जमीन बाबत दिशाभूल केलेली आहे. तसेच 2013 व 2023 मध्ये ही जमीन दाखवली जात होती, तर अचानक 2024 मध्ये मोजणी शीट कशी बदलू शकते? हा फौजदारी स्वरूपाचा गुन्हा होऊ शकतो. याबद्दल महेंद्र शेळके हे त्यांच्या तज्ज्ञ वकिलांचा सल्ला घेत असून त्यानंतर सदरची लढाई सुरूच ठेवणार आहे.
आमचे पूर्ण बांध फोडून जाते.
दीपनगर प्रशासनाने वेळोवेळी यांची दिशाभूल करून यांच्या राखेमुळे त्यांच्या जमिनीची नापिकी सुद्धा केलेली आहे. होणाऱ्या परिणामास दीपनगर प्रशासन जबाबदार राहील असेही त्यांनी सांगितले आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Varangaon.
मौजे वरणगाव गट नंबर 710 हे वरणगाव शिवार येथे असून त्यामध्ये महानिर्मिती कंपनीने 1979मध्ये आमच्या शेतातील 54 आर एवढे क्षेत्रफळ संपादित केलेले होते. त्या 54 आर संपादित केलेले होते, त्यामध्ये त्यांनी राख वहन करणाऱ्या राख वाहिन्या टाकलेल्या आहेत. नंतर आम्ही काही कारणास्तव आमच्या शेताची 2013मध्ये शासकीय मोजणी हद्दकायम गट मोजणी केलेली आहे. त्यामध्ये आमच्या निदर्शनात असं आलं, शासकीय मोजणी 2013मध्ये हद्दकायमची मोजणी केली होती. त्यामध्ये त्यांनी दाखवल्या शासकीय नियमाप्रमाणे A B C D F याप्रमाणे क्षेत्र MSCBच्या ताब्यात असून MSCBने 83 आर एवढे क्षेत्रफळ संपादित केलेले आहे. त्या मोजणीच्या आधारावरती आम्ही महानिर्मितीकडे वारंवार तक्रारी केल्या, लेखी स्वरूपात तक्रारी केलेल्या आहेत की आपण आमचे क्षेत्रफळ जास्त वापरत आहात. त्या दरम्यान मोहनजी आव्हाड साहेबांनी आमची मिटिंग ठेवली. दिनांक 22/8/2023 रोजी उप अभियंता स्थापल्य यांच्या कार्यालयात आमची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये आमच्याशी चर्चा करून त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात दिलेलं आहे की आपण 710 गट नंबरची मोजणी हद्दकायम मोजणी करू व त्या मोजणीची फीस जे आहे ते सुद्धा मोहनजी आव्हाड साहेबांनी भरलेली आहे. त्या पत्रात स्पष्ट आम्हाला लिहून दिलेलं आहे की 710 गट नंबरचे संपादित क्षेत्र 54 हेक्टर व्यतिरिक्त वापरात असलेले तसेच राख जमा झाल्यामुळे क्षेत्रफळाची मोजणी करून तसे आढळल्यास योग्य तो न्याय शासकीय नियमाप्रमाणे आम्हा शेतकऱ्यांना देण्याचे त्यांनी लेखी स्वरूपात आम्हाला आश्वस्त केले. त्यानंतर मोहनजी आव्हाड साहेबांनी शासकीय मोजणी 12/12/2023 रोजी शासकीय मोजणी केली. त्यांचे प्रतिनिधी मोजणी साठी आलेले होते. माननीय चोपडे साहेब यांनी आमच्या शेताची हद्दकायमची मोजणी केली. त्यामध्ये स्पष्ट अ, ब, क, ड, ई, फ याप्रमाणे महानिर्मितीचे संपादित क्षेत्र केलेले असून 0.88 आर एवढे क्षेत्रफळ दिसते आहे व त्यामध्ये फ, ग, ई याप्रमाणे दर्शवलेले क्षेत्र या क्षेत्रामध्ये MSCBची राख पडून तेवढे क्षेत्रफळ राखेमुळे बाधित झाले आहे आणि मोजणीच्या दरम्यान हद्दकायमच्या दिवशी त्या ठिकाणी महानिर्मिती कंपनीची राख पडलेली आहे हे स्पष्ट दिसते आहे. त्या दरम्यान आम्ही शासकीय पंचनामा म्हणून तलाठी साहेब, कृषी अधिकारी सहाय्यक साहेब व सर्कल मॅडम यांनी जो पंचनामा आमच्या शेतात येऊन केला त्यामध्ये ते स्पष्ट उल्लेख आहे की आमच्या शेतातील 0.54 आर एवढे क्षेत्रफळ महानिर्मितीने संपादित करून की 60 आर एवढी राख पडलेली आहे, वेगवेगळ्या ठिकाणी राख पडलेली आहे. शासकीय पंचनाम्यात पण त्यांना दिलेला आहे. आपल्या उपविभागाधिकारी अधिकारी भुसावळ यांच्या थ्रू त्यांना लेटर दिलेला आहे की यांचा शासकीय मोबदला आम्हाला देण्याचे यावा. मग त्यानंतर आम्हाला न्याय मिळत नव्हता. आम्ही वारंवार महानिर्मितीकडे लेखी स्वरूपात तक्रारी केल्या. मोजणी शीट येऊन आता 8 महिने होऊन गेले. त्यानंतर आम्ही 2/8/2024 रोजी आमरण उपोषणाचा इशारा महानिर्मिती कंपनीकडे दिला की आम्ही 12/12/2024 रोजी माझे वडील, मोठे वडील, त्यांचं वय आहे, थांबा एक मिनिट. शासकीय मोजणीची शीटच बदलून टाकलेली आहे पूर्णची पूर्ण. माझ्याजवळ 2013ची पण शीट आहे, 2023ची त्यांचे प्रतिनिधी उपस्थित असल्यावरती त्यांची संमती असलेली शीट आहे आणि त्यांनी ही शीट बदलून टाकली. त्यामध्ये महानिर्मितीचे क्षेत्रफळ आमचा दावा चुकीचा ठरवलेला आहे की 710चे मधील क्षेत्रफळ संपादित केले नसल्याची भूमी अभिलेख कार्यालयातर्फे कळविण्यात आले आहे. ते क्षेत्रफळ विना मोबदला वापरात असल्याचा दावा आमचा चुकीचा ठरवलेला आहे महानिर्मितीने. साहेब, मला एकच म्हणणं आहे की मोजणी शीट यांनी बदललेली आहे माझ्या पूर्णच्या पूर्ण. हे बदलली कशी काय? त्यानुसार त्या अनुषंगाने मी मला माझ्या तज्ज्ञ वकिलांचा सल्ला घेतो मी, म्हणून हे माझे आमरण उपोषण तूर्त स्थगित करत आहे. साहेब, आमच्या थांबा एक मिनिट, चुकलं. सनदशीर मार्ग असतील त्याचा वापर करून आम्हाला न्याय, अंतिम न्याय मिळत नाही तिथपर्यंत आम्ही आमचा लढा चालूच ठेवणार आहे.